हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathi Kalakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आजपासून शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होत आहे. तर आज आहे Pahili mal आणि पहिल्या माळेचा रंग आहे पिवळा. तर तुम्ही पाहू शकताय की मी पण पिवळ्या कलरची साडी घातलेली आहे. तर त्याच निमित्ताने आजपासून सुरू होणाऱ्या शारदीय नवरात्र उत्सवाच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा. आज मी शूट केलेली आहे Ghatsthapana वगैरे मी कशी केली, काय केलं, कशी पूजा मांडली वगैरे. तर ते सगळं पाहायचं असेल तर व्हिडिओला शेवटपर्यंत असंच कंटिन्यू करा.
नवरात्र म्हटलं की देवी आई आणि देवी आईला प्रसन्न करणारी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदीचं लेपन. हळदीचं लेपन जेव्हा आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर असतं तेव्हा लवकरात लवकर देवी आपल्या घराकडे अट्रॅक्ट होते, म्हणजे आपल्या घरात येते किंवा पॉझिटिव्हिटी एक प्रकारची येते. आणि त्यातली त्यात आजचा रंग होता पिवळाच, म्हणजे योगायोग असा आला की हळदीचा रंग आणि आजचा रंग एकच आला आहे. तर त्यामुळे सगळ्यात अगोदर दारात हळदीचं लेपन करून घेतलं आहे. हळदीचं लेपन झाल्यानंतर मस्त अशी रांगोळी पण काढून घेतली. पिवळा आणि हळदी कलर दोन्ही पण होते माझ्याकडे, तर दोन्हीचं कॉम्बिनेशन करून थोडंफार काहीतरी वेगळं असं क्रिएट करण्याचा प्रयत्न केला आहे. तर सगळ्यात अगोदर पिवळा आणि दोन्ही पिवळ्या शेड्सने अगोदर खाली कलर देऊन घेतला आणि त्याच्यावरती देवी आईचे पावलं काढलेत आणि Ghatsthapana असं नाव पण काढलं आहे. त्यानंतर Ghatsthapana किंवा देवी आईशी रिलेटेड असणारी ही महत्त्वाची गोष्ट जे म्हणजे कुंकवाचा चंद्रकोर किंवा कुंकवाचा टिळा वगैरे आपण जे म्हणतो, मळवट ते. तर हे सगळं करून सकाळी सकाळी लवकरच उठून सगळी कामं आवरले, बाहेर सडा रांगोळी सगळं झालं आहे. आणि या, या ठिकाणी तर <laughs> पाहू शकताय की पिल्लू कसा बघत होता, त्याला मी आतमध्ये पॅक केलं होतं कारण खूप वैताग देतो. बाहेर अगोदर घेऊन बसले होते सोबत हळदीच्या लेपनाच्या टायमिंगला, पण त्यांनी खूप वैताग दिला, म्हणून मग मी आपलं जे आहे प्लायवूड ते लावून घेतलं. त्यानंतर रोजच्याप्रमाणे नाही म्हणता यायचं कारण आजची पूजा जरा स्पेशलच होती. सगळ्या देवांचा अगोदर अभिषेक वगैरे करून घेतला, दुधाने दह्याने म्हणजे पंचामृताने पाण्याने अभिषेक केला. मस्त त्यांना नागिनीच्या पानाचं आसन देऊन त्यांना विराजमान केलं आणि सगळ्या देवांना नागिनीच्या पानांवरती विराजमान केल्यानंतर त्यांची छान पूजा करून घेतली. Ghatsthapana करायची होती म्हणून थोडीशी जागेची कमी पडेल असं वाटलं, म्हणून मंदिर जे आहे ते काढून ठेवलं आणि त्याच्यामधल्या ज्या पायऱ्या आहेत त्याच त्याच्यावरतीच देवांची पूजा केली. आणि खरं सांगू, मंदिरात ना मला असं वाटायचं की देवांना कोंडल्या कोंडल्यासारखं वाटतंय, पण ठीक आहे, आज त्याच्यामुळेच मग मंदिर काढून ठेवलं आणि नुसत्या पायऱ्या ठेवून त्याच्यावरतीच देवांची पूजा मांडणी वगैरे करून घेतली.
त्यानंतर जो अखंड दिवा लावायचा आहे, दगडी दिवा मी जो ऑनलाईन मागवलेला आहे, तर त्या त्याला पण सेट करून ठेवलं आहे. त्याच्याखाली अष्टदल कमल काढून वात वगैरे ओवून ठेवलं आहे आणि जेव्हा दिवा लावायचा त्या टायमिंगला तेल ओवून दिवा लावील. आणि त्यानंतर जो मंगल कलश असतो तो मंगल कलश या ठिकाणी मी स्थापन केलेला आहे. जो माझ्या रे देवा देव्हाऱ्यात रेग्युलर मंगल कलश आहे तोच हा कलश आहे. मी दुसरा कलश नाही मांडला मग, कारण दोन दोन कलश मांडण्यात काही पॉईंट नव्हता, म्हणून मग त्याच मंगल कलशला म्हणजे कंटिन्यू मी त्याला छोटं जरा छोटा तांब्या लावत असते, पण आज मला त्या मंगल करू कलशाला देवी स्वरूप खूप छान असं सजवायचं होतं, त्यामुळे मी त्याला छोटी माझ्याकडे जी कळशी आहे ती लावली. तर त्यानंतर मंगल कलश पूर्ण स्थापन करून घेतला, तांदळाचं आसन देऊन त्याच्यावरती मग कलश स्थापन केला, त्यामध्ये त्या पाण्याची पूजा केली, हळदी कुंकू अक्षता वाहून त्यानंतर त्याच्यावरती नागिनीचे पानं, पानांवरती नारळ थोडंसं सोलून ठेवलं आहे, कारण मला ते स्टँड जे आहे स्टीलचं मी नारळाला लावलं आहे ते बसत नव्हतं म्हणून. त्यानंतर ते स्टँड लावलं आणि एक पिसाची अशा पद्धतीने साडी घालून घेतली आणि नंतर देवी आईचा मुखवटा लावला. जो मुखवटा मी स्वतःच घरी बनवलेला आहे, तर तो मी कसा बनवला आहे ह्याचा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर ज्यांनी पाहिला नसेल त्यांनी नक्की जाऊन पहा. त्यानंतर देवीला सगळे दागिने घालून घेतले आणि दागिने घातल्यानंतर मुखवटा लावण्या अगोदर लक्षातच राहिलं नाही की देवीचे कानातले घालायचे होते. मग परत कानातले घालून घेतले आणि मग परत मुखवटा सेट केला. त्यानंतर देवी आईचे छोटे छोटे पावलं जे मी मागच्या वर्षी यात्रेतूनच घेतले होते, पण त्याला यावर्षी थोडंसं रिपेंट केलं आहे आणि थोडंसं रिटच दिलं आहे. त्यात छोटे छोटे माझ्याकडे चांदीचे पायातले आहेत, तर ते पण पायातले पण घातले. त्यानंतर ते स्टँड झाकवायचं म्हणून, म्हणजे तशी तर मला डोक्यावरती ओढणी द्यायचीच होती, पण ते एक त्याचा मोटिव्ह असा पण होता की ते स्टँड पण झाकल्या जाईल आणि म्हणून मग मी चुनरी टाकली डोक्यावरती आणि गजरा पण ठेवला आहे पिंक कलरचा. त्यानंतर देवी आईला नथनी घालून घेतली आणि नथनी घातल्यानंतर जे रूप देवी आईचं दिसत होतं ना, म्हणजे तुम्हाला तर व्हिडिओमध्ये दिसतच आहे, पण मला प्रत्यक्षात बघून असं वाटत होतं की जसं काही माझ्याकडे देवी अवतरली, खरंचच अवतरली होती असं मला वाटतंय. <laughs> आणि त्यानंतर मग मातीमध्ये सप्तधान्य आणि गहू जरा जास्त प्रमाणात मिक्स केले. सप्तधान्याची पुडी आहोंनी बाजारातून आणली होती, तीच मातीमध्ये मिक्स करून घेतली आणि गहू आणि हरभरे वगैरे जे घरात आहे ते पण थोडं थोडं ॲड केलं. आणि त्यानंतर घट, मातीचा जो घट असतो तो पण तयार करून घेतला, म्हणजे त्याला हळदी कुंकू वगैरे ते पण लावून घेतलं. आणि त्यानंतर जी परडी आणली होती तर त्या परडीमध्ये ते सप्तधान्य माती मिक्स केलेली होती ती टाकली. त्यानंतर त्यावरती घट स्थापन केला.
घटाच्या पाण्याची पूजा केली. पाण्याला आपण गंगा माते समान मानतो, त्यामुळे पाण्याची पूजा करणे हे गरजेचं असतं कोणतेही घटस्थापन करताना. तर पाण्याची पूजा केली, हळदी कुंकू, अक्षता, सुपारी, एक रुपयाचं नाणं आणि पाच विड्याची पानं ठे ठेवली आणि थोडीशी माती वरतून पण भुरभुरली, कारण ते जे धान्य वरती दिसत होतं ते झाकण्यासाठी. त्यानंतर घटाला माळ घालून घेतली. आज नवरात्रीचा पहिला दिवस असल्यामुळे Pahili mal नागिनीच्या पानांचीच असते, त्यामुळे मग नागिनीच्या पानाची माळ घालून घेतली. आणि देवी आईला मंगळसूत्र घालायचे विसरले होते, म्हणजे घालायला काढलं होतं पण ते खाली पडलं आणि त्याच्यामुळे मला ते दिसलंच नाही आणि मग ते मी आत्ता घातलेलं आहे. त्यानंतर त्या स्टँडला मी शेवटचं जे हुक आहे ते रिकामं ठेवलं होतं, कारण का बांगड्या घालण्यासाठी, कारण मी दरवेळेस देवी आईची जेव्हा ओटी भरते तर ओटीतच बांगड्या ठेवत असते, पण आज माझ्याकडे ऑप्शन होता म्हणून मग बांगड्या तिथंच घातलेल्या आहेत देवी आईच्या. तर त्यानंतर ओटी भरून घेतली आणि ओटी भरल्यानंतर या ठिकाणी अखंड दिव्यामध्ये तेल घातलं आणि त्यानंतर वात भिजवली तेलात. त्यानंतर दिव्याची पण पूजा केली. त्या दिवा इतका सुंदर आहे ना, त्याला बरोबर हळदी कुंकू वाहण्यासाठी असे खाचे दिलेले आहेत, त्याच्यावरती ते हळदी कुंकू वाहिलं. आणि हा आहे फायनल लुक, म्हणजे आता ghatsthapana करून झालेली आहे, अखंड दिवा लावलेला आहे, देवी आईच्या मंगल कलशाची स्थापना झालेली आहे, ओटी भरलेली आहे, सगळं म्हणजे सगळं झालं आहे. आणि या ठिकाणी तुळजापूरच्या देवीचा फोटो आहे माझ्याकडे, तो पण मी या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि शेजारीच आपल्या स्वामींचा फोटो, वरती पण स्वामींचा मोठा फोटो आहे जो मी तुम्हाला अगोदर दाखवलाच. आणि या ठिकाणी पूर्ण देवांची पूजा, ghatsthapana, देवीची पूजा, अखंड दिवा सगळं झालं. आणि त्यानंतर मी आता प्रत सगळं जे जे आपण स्थापन केलं आहे त्या सगळ्या ह्याला हळदी कुंकू लावून दर्शन घेते. देवी आईला, घटाला, अजून फोटोला, अखंड दिव्याला, सगळीकडे हळदी कुंकू लावून मी सगळ्या ह्याचं दर्शन घेतलेलं आहे. आणि ते झाल्यानंतर आता या ठिकाणी नैवेद्याची वेळ आलेली आहे. तर सगळ्यात अगोदर पाण्याने अखंड चौकोन म्हणजे भरीव चौकोन केलेला आहे, त्यावरती अगोदर पाणी ठेवलेलं आहे. दुसरा भरीव चौकोन केला, त्यावरती गावरान तुपातला शिरा ठेवलेला आहे. तर आजचा प्रसाद होता गावरान तूप, म्हणजे गाई, शुद्ध गाईचं तूप. पण मग नुसतं तूप ठेवण्यापेक्षा मी विचार केला तुपातला शिरा ठेवावा, मग तुपातला शिरा ठेवलेला आहे. आणि सगळ्या अशाच पद्धतीने सगळी ghatsthapana वगैरे सगळं झालं आहे. आणि या ठिकाणी धूप पण मी लावून घेतलेला आहे. हे धूपचं स्टँड आहे ना, ते पण मी ऑनलाईनच घेतलं होतं, खूप छान आहे. त्याने इकडे तिकडे काही असं राडा कचरा होत नाही आणि मस्त असं लाग हे होतं आणि भीती पण नसते काही चटका वगैरे किंवा भाजण्याची. त्यानंतर अगोदर गणपती बाप्पांची आरती करून घेतली, त्यानंतर देवी आईची आरती केली आणि त्यानंतर झाला आपल्या आई अंबाबाईचा जय जयकार.
उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय.
आरती झाली आणि आई अंबाबाईचा जय जयकार झाला आणि मग मी ती आरती सगळ्या देवांना सगळ्या घरात फिरून घेतली. मीही आरती घेतली, पिल्लूला आरती दिली आणि त्यानंतर आता तुम्ही पाहू शकता की मी इथं जे नागिनीचे पानं उरले होते तर ते अशा पद्धतीने डेकोरेट करून ठेवले थोडेसे, कारण ते तसेही सुकूनच जाणार होते. आणि हे तुम्हाला दाखवायचं राहिलं होतं की रांगोळी अशा पद्धतीची मी आज काढली आहे, कारण आज होता येल्लो कलर, म्हणून मग येल्लो कलरची रांगोळी आणि अंबाबाईला पण मागून इतकं सुंदर ते पानांचं केलं होतं ना, इतकं खूप छान दिसत होतं. म्हणजे फोटो व्हिडिओ दिसत आहे ना त्याच्या खूप जास्त पटीने ते प्रत्यक्षात छान दिसत होतं.
तर चला आता वाजलेले आहेत सव्वा सहा, म्हणजे सहा वाजून सहाच मिनटं झालेले आहेत आणि आम्ही निघालेलो आहेत आता. आमच्या इथंच बुऱ्हाणनगरमध्ये आम्ही राहतो ना, तर तिथं देवी आहे मोठी, तुळजापूरचं Maherghar म्हणून हे ओळखलं जातं. तर तिथं आम्ही देवीच्या दर्शनाला आणि यात्रेसाठी चाललो आहे. कुठं चाललो पिल्लू? यात्रेत. <laughs> ते आमच्या खिडकीतून इथं हॉलच्या खिडकीतून सगळे पाळणे वगैरे दिसत आहेत, जे मोठे मोठे तीन चार दिवस झाले ते लागलेले. तर रोज म्हणतो मम्मी कधी जायचं, मम्मी कधी जायचं, आणि आत्ता झोपेतून उठला आणि म्हणतो चला आता यात्रेत. तर निघालेलो आहे आम्ही यात्रेत. तर चला तुम्हाला पण घेऊन जातो, चला म्हणा, चला आमच्यासोबत. हां. <laughs> काय होतंय?
यात्रेत आलो आणि पिल्लूला पहिलेच तिथं पहिलाच हा गेम होता, म्हणजे ज्या साईडने आम्ही एंटर केलेलं होतं तिथं पहिलंच हे ठेवलेलं होतं. तो तो तिथंच अट्रॅक्ट झाला, म्हणजे त्याला तिथं खेळायचंच होतं. पण मी म्हटलं की आपल्याकडं अशी सेम घरी गाडी आहे, तर त्या नाही नाही मला इथंच खेळायचं. तर मी त्याला म्हटलं आम्ही आपण येताना खेळू. तर जाऊपर्यंत जितक्याही प्रत्येक दुकानात तो म्हणायचा मम्मा मला ही गाडी घ्यायची, मम्मा मला ही ही भूम घ्यायची, मम्मा मला हे घ्यायचं, मम्मा मला ते घ्यायचं. आणि काय काय माहिती मुलींना ज्वेलरी वगैरे किंवा असं जे काही आहे नटण्या थटण्याचं ते आवडी आवडतं, पण मुलांना गाड्याच म्हणजे त्यांना गाड्या म्हणजे सर्वस्व वाटतं, तर त्याला खूप क्रेज आहे गाड्यांचं. घरात पण खूप गाड्या आहेत. तर या ठिकाणी आल्या आल्या माझी पहिली नजर गेली ती ही होम डेकोरचे वस्तू किंवा मातीच्या वस्तू किंवा अँटिक वस्तू. मला ह्याचं खूप जास्त क्रेज आहे, अँटिक वस्तू. मी मागच्या वर्षी यांच्याच इथून जे माझं तुळशी वृंदावन आहे ते यांच्याच हे याच शॉपवरून घेतलं होतं. तर हे अशा पद्धतीने मातीचे झुंबर वगैरे आहेत, ते पण आलेले आहेत. आज पहिला दिवस असल्यामुळे एवढी जास्त यात्रा भरली नव्हती. आमचं तसंही तिसऱ्या माळीची मोठी यात्रा असते, तिसऱ्या माळीला खूप जास्त गर्दी पण असते आणि खूप जास्त शॉ दुकाना वगैरे पण येतात. तर आज पिवळा कलर होता, तर तुम्ही जिकडं पाहाल तिकडं तुम्हाला पिवळाच कलर दिसेल, कारण तिकडं सगळेजण पिवळ्या कलरचे कपडे घालून आले होते. कोणी ड्रेस, कोणी साड्या वगैरे, बायका पण, आणि इवन काही काही मुलंसुद्धा होते जे पिवळ्या कलरचं घालून आले होते. तर आजची अशी यात्रा भरली होती आमची, खूप छान, म्हणजे पहिल्या दिवसच्या मानाने खूप छान भरली होती. आणि हे जे तुम्हाला समोर दिसतंय कलश, तर तो आहे देवीचा कलश, नाही सॉरी याला काय म्हणतात, कलशच म्हणतात. <laughs> मा माझ्या मनात होतं की दीपमाळ वगैरे, पण नाही, दीपमाळ म्हणजे दिव्यांची माळ असते, तर ही कलशच आहे, कळस कळस <laughs> कळस म्हणतात. तर ह्या ठिकाणी हे ज्वेलरीचे असे दुकानं पण उभारलेले आहेत. आणि आता आम्ही देवीच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी जाणार आहे. तर तुम्हाला तर दर्शन घडवतेच मी, कारण शूट केलेलं आहे. द मागच्या वर्षी ना खूप स्ट्रिक्ट होतं, मागच्या वर्षी शूटच करून दिलं नव्हतं त्यांनी आतमध्ये, पण यावर्षी थोडंसं मला वाटलं की करता येईल आणि मी करत होते तेव्हाही मला कोणी काही बोललं नाही, त्यामुळे मी पटकन जेवढं होईल तेवढं शूट केलेलं आहे. आणि इथून हे प्रवेशद्वार आहे जिथून महिलांचा प्रवेश आहे. खूप म्हणजे अख्खा सभा मंडप भरलेला होता.
चला आजीच्या मागं पळा, चल. बुलेट ट्रेन निघाल्यावानीच पळत.
भरपूर मोठी लाईन क्रॉस करून आता फायनली इथं आलेलो आहेत आम्ही म देवीच्या गाभाऱ्याच्या इथं. तर ही पालखी आहे, ही कंटिन्यू इथंच असते. तर हिचा अगोदर म्हणजे देवीची गादी उशी वगैरे आहे तिथं देवीला झोपवतात. तर ती पालखी पण दर्शनासाठी बाहेर ठेवलेली होती. तर या ठिकाणी आम्ही पालखीचं वगैरे दर्शन घेतलं. आणि ही गाभाऱ्याच्या बाहेरची जी लाईट फिटिंग आहे ती फिटिंग लाईटिंग खूप छान दिसत होती. म्हणजे खूप सुंदर झगमगाट झाला होता सगळ्या देवीच्या गाभाऱ्यात. आणि हे जे मंदिर आहे ना, हे Tuljabhavani aai, तुळजापूरची Tuljabhavani aai आहे ना, तिचं Maher आहे. तुम्ही वाटल्यास गुगलवर सुद्धा सर्च करू शकता की याच्याबद्दल भरपूर सारी माहिती आहे गुगलवर. तर तिचं हे Maher आहे आणि आम्ही प्रॉपर याच गावात राहतो, म्हणजे तुळजापूरच्या आईचं Maher आहे. तर खूप मोठा उत्सव, खूप मोठी यात्रा, खूप मोठा जल्लोष असतो या दिवसांमध्ये आमच्या गावात. तर तुम्ही आईचं दर्शन घेतलंच असेल. थोडीशी लाईट्स तिथं खूप जास्त असतात ना, त्यामुळे तिथे कॅमेरा लवकर फोकस करत नाही. आणि ह्या मंदिराच्या लाईट्स बघून आमचे मुलं फार खुश झाले होते.
ती लाईट खाली नाही येणार बाळा, इथं बस. जय करा, जय करा. आले, चल इथं जय कर. हे बघ, हे इथं जय बाप्पा आहे, कर इथं जय करायचा असा. लागलं, चल.
फायनली पहिल्या दिवशी, नवरात्राच्या पहिल्या दिवशी देवी आईचं खूप छान दर्शन झालं. म्हणजे थोडीफार गर्दी होतीच, पण छान दर्शन झालं. पण गरमी इतकी झाली ना, म्हणजे खूप गरमी वाढलेली. मी अक्षरशः केसवरती बांधले होते, इतकी जास्त गरमी वाढली, कारण केसांनी खूप जास्त गरमी होती. इथे आहे देवीची दीपमाळ.
हो बनसोडे, बनसोडे कोण आहे? बनसोडे बिट्टू आहे ना? कैदी सुटल्या म्हणे, कैदी काय? हा.
मागच्या साईडने दर्शन घेऊन निघाल्यानंतर अशी प्रदक्षिणा घालून गोल फिरून देवीच्या मंदिराला जायचं असतं. तर या ठिकाणी पण भरपूर असे स्टॉल्स लागले होते. तर यात्रा भरी बऱ्यापैकी भरली होती आणि खूप मजा केली आमच्या मुलांनी स्पेशली. तर या ठिकाणी इथं लाकडी वस्तू सगळ्या आहेत. तर पोळपाट वगैरे मी मागच्या वेळेला पोळपाट इथूनच घेतला, तर मागच्याच्या मागच्या वर्षी म्हणजे दोन वर्ष झाले. तर लाटणे वगैरे, तर ते छोटं जे दात जातं दिसतंय ना दगडी, ते मला फार आवडलं. पण ते म्हटले त्याची अडीचशे रुपये किंमत सांगितली, पण त्याला ते वरचं जे दांडी असते लाकडी, तर तीच नव्हती, म्हणून मग मी ते काही एवढं मनावर घेतलं नाही घेण्याचं. नाही तर मला फार आवडलं होतं, पण ती दांडी नसल्यामुळे मग घेतलं नाही. तर यात्रा पहिल्या दिवशी आम्ही काय <laughs> असं केलं की सगळी यात्रा फिरून बघितली, काय काय आहे काय काय नाही, आणि मग द दुसऱ्या दोन तीन दिवसामध्ये खरेदी करायची असं <laughs> म्हणजे मनातले मनातच ठरवलं होतं. तर या ठिकाणी आता हे घरसंसार टाईप सेल आहे. तर इथं दरवर्षी आम्ही काही ना काही घेतच असतो. तर इथे पण भरपूर छान छान उपयोगी वस्तू होत्या.
तर या ठिकाणी आमच्या पिल्लूला तर गाड्या गाड्यांचं खूप क्रेज आहे, तर त्याला इथे एक गाडी आवडली आणि त्याने ती मला घ्यायलाच लावली. त्याची गाडी घेतली आणि मी या ठिकाणी आपला गृहोपयोगी वस्तू पाहत होते. तर भरपूर वस्तू आलेल्या आहेत स्टीलच्या, ग्लास, वाट्या, ताटल्या, चमचा, सगळे सगळं डबे डुबे. <laughs> आणि तर त्यातच मी हे एक जे बेसिंगचं जाळी असते ती घेतलेली आहे आणि ही पिल्लूची ट्रेन घेऊन तो निघाला. त्याला रोडवरच तिथेच खेळायला लागला, मग तसं त्याला घेतलं आणि आलो. तर या ठिकाणी सगळे चिनी मातीचे वस्तू आहेत. तर ह्याच्यात पण मला खूप आवड आहे, मी खूप घेतलेलं याच्या अगोदर अशा वस्तू. तर मला क्रेज आहे या गोष्टींचं म्हणून पाहत होते. तर छान होत्या त्या पण वस्तू. आणि त्याच्यानंतर आता पुढे निघालो आम्ही. आम आणि इथं मावशी पाहत होत्या की राजगिऱ्याची भाजी वगैरे. तर तो मला पिल्लू मला इथे समोरची कमान आहे तिथं दाखवतं की तिथं मम्मा बघ तिथं जय बाप्पा आहे. तर त्यानंतर मी या ठिकाणी दोन गजरे घेतले देवीसाठी. वीस रुपयाला एक असा तो गजरा होता, तर मी दोन घेतले. एक देवी जी मी बसवली आहे मंगल कलशची त्याच्यासाठी आणि एक जो तुळजापूरच्या देवीचा फोटो आहे माझ्याकडे त्याच्यासाठी. तर उद्याच्या ब्लॉगमध्ये दिसेलच तुम्हाला की मी ते कशा पद्धतीने लावलं आहे. तर आता आम्ही निघालो आहेत घराकडे. तर सगळी यात्रा फिरून झाली तरी प्रत्येक यात्रेमध्ये त्याचं तेवढंच चालू होतं की ती ती गाडी खेळायची. तर फायनली आता आम्ही त्यांना बसवलं आहे तिघांना पण ह्या गाडीमध्ये. तर ती फिरायला लागल्यावर त्याला आम्ही इकडून कितीही आवाज दिले तरी त्याचं काहीच लक्ष नव्हतं. खूप त्याच्यात मग्न झाल्यासारखा तो तिथे त्या गार्डनमध्ये एन्जॉय करत होता. तर तिथे ना सॉंग्स चालू होते आणि सॉंग्स जर टाकले असते तर कॉपीराईट येईल म्हणून मग मी व्हॉइस ओव्हरच करते. तर खूप एन्जॉय केला आमच्या मुलांनी याच्यात, तर त्यांना आवडतं. तर आता काही रोजचंच झालं आहे, नऊ दिवस आम्ही रोज जाणारच आहेत. तर सकाळी पण जातो आणि संध्याकाळी पण जातो. तसं तर तुम्हाला पुढच्या येणाऱ्या ब्लॉग्समधून दिसूनच येईल. तर आता काही रोज काही ना काही काही ना काही डिमांड असणारच आहे ह्या मुलांची. तर असो, शेवटी मुलंच आहेत, तर तेच धिंगाणा करणार किंवा तेच एन्जॉय करणार, तेच मजा मस्ती करणार. तर त्यांना आम्ही गाड्यांमध्ये वगैरे बसवलं आणि त्यानंतर आम्ही निघालो आमच्या परतीच्या प्रवासाकडे आणि त्यानंतर आलो घरी. <laughs> तर असाच होता माझा आजचा छोटासा व्हिडिओ. छोटासा नाही म्हणता येणार, बराच मोठा झाला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.